एनवायरमेंट अँड क्लायमेट चेंज हे मंत्रालय माझ्याकडे आहे तसेच पशुसंवर्धन हे खातंही माझ्याकडे आहे माझं काम मी सुरू केलेलं आहे काम माझ्या ऑफिसचं जरी चालू असेल तरी पण अशाच परिस्थितीत आम्ही गेल्या आठवडाभर इथे काम करतोय आणि खूप महत्वाचे विषय अॅड्रेस करायचे आहेत त्याच्यामुळे आपसात बोलू नका प्लीज त्याच्यामुळे आज अत्यंत महत्वाचा विषय जो सगळ्यांचा आहे तो म्हणजे प्रदूषणाचा विषय आहे आपण गेले काही दिवस मुंबईच्या प्रदूषणावर बातम्या पाहतोय वाचतोय आणि त्यामुळे मुंबईच्या प्रदूषणासाठी मुंबई प्रदूषण बोर्ड आणि मुंबईतील सर्व की अधिकारी मी बोलवले होते जे बीएमसी मधले म्हण अधिकारी होते आणि खूप चांगली विस्तृत बैठक ही माझी मुंबईच्या प्रदूषणाच्या निमित्ताने झाली मुंबईमध्ये गेले काही दिवस झाले आपण जे वातावरण बघतोय जे खूप सारे डस्ट पार्टिकल आहेत आणि त्याची काय परिस्थिती आहे आणि आपण ती कमी करण्यासाठी काय काय करता यावं याच्यासाठी विस्तृत अशी बैठक घेतली खरं तर हा जो विभाग आहे पर्यावरण हा एक विभाग आहे खरं बघायला गेलं तर आता ह्याला पूर्णपणे मंत्रालय बनवायचं आहे आणि ह्याच्यासाठी जा जास्तीत जास्त काम करायचं कारण पर्यावरण हे फ्युचर आहे आपल्याला श्वास घेतो ती हवा आपण पितो ते पाणी आपण राहतो तो सगळं सराउंडिंग हे स्वच्छ असावं पर्यावरणयुक्त असावं याच्यासाठी खूप काम करण्यासाठी या खात्याला अजून सेंटन मी करत आहे आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आम्हाला शंभर दिवसाचा प्लॅन सबमिट करायला सांगितलेला आहे आणि त्याच्यासाठी मी आता तो प्लॅनही तयार करते आणि शंभर दिवसाचा प्लॅन सोबत आम्ही एक टास्क फोर्स तयार करतोय ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या खात्यांचं आम्ही कन्व्हर्जन्स करणार आहोत म्हणजे त्याच्यामध्ये परिवहन खातं येईल त्याच्यामध्ये हेल्थ विभाग येईल कारण खूप मेडिकल वेस्ट हे सुद्धा पर्यावरणासाठी हॅझार्डस असतं वाईट असतं आणि त्याच्यासाठी कशी त्याच्यावर प्रक्रिया करायची आहे आणि त्याच्यासाठी पण आम्ही काम करणार आहोत आत्ता आपण जर पाहिलं तर मुंबईच्या प्रदूषणाचा आम्ही आढावा घेतला प्रदूषणामध्ये आम्ही ते प्रदूषण कसं कॅटेगराईज करतो तर त्याच्यामध्ये झी म्हणजे फिफ्टी वन टू हंड्रेड युनिट असं जर असेल तर ते सॅटिस्फॅक्टरी असतं हंड्रेड टू टू हंड्रेड असेल तर ते मॉडरेट असतं आणि टू हंड्रेडच्या वर असेल तर त्याला थोडा काळजी करायची असते आपल्याकडे जरी प्रदूषण आपल्याला दिसत ता असेल तरी आपण बऱ्याच ठिकाणी आपण आज मध्येच आहोत आणि ते आपण यल्लो कलरमध्ये त्याला आपण टॅग करतो येल्लो कलरमध्ये आणि जर ब्राऊन झालं म्हणजे ऑरेंजिश ब्राऊन असा कलर आहे त्याच्यामध्ये गेलं तर ते आपल्यासाठी एक चिंतेचा विषय असतो आणि त्याच्याही पुढे गेलं जे आता आपण दिल्लीची परिस्थिती पाहतो तर ते खूप चिंताजनक असतं तर आता आपण ज्या शंभर हो, ते दोनशे मध्ये आहोत त्याच्यामधून कसं कमी करता येईल याचा आम्ही प्रयत्न करतोय ह्याचं कारण महत्वाचं म्हणजे आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं चालू आहेत आणि ह्या कामामध्ये आपण कुठे अंडरग्राऊंड खोदतोय कुठे आपण वरून बांधकाम करतोय भरपूर काम चालू आहे त्याच्यामुळे चा डस्ट पार्टिकल खूप हवेमध्ये आहेत आणि हे डस्ट पार्टिकल जर उन्हाळ्यामध्ये असेल तर त्याचा एवढा परिणाम होत नाही कारण आपल्याला समुद्राच्या हवेमुळे ते डस्ट पार्टिकल वाहून जातात सेटल होतात आणि त्याचा ते परिणाम होत नाही पण आता हवामान थंड आहे आणि त्याच्यामुळे पाण्याचंही बाष्पीभवन होत आहे आणि त्याच्यामुळे हवा न वाहत असल्यामुळे हे डस्ट पार्टिकल आपल्याला दिसतात ते पूर्णपणे ते स्मॉग नाही आहे ते डस्ट पार्टिकल आहेत बऱ्याच अंशी मध्ये आता काही दोन चार दिवसांपूर्वी बीकेसी मधनं आमच्या बोर्डाला फोन आला तर बीकेसीचं मात्र प्रदूषण तिथे दोनशेच्या वर गेलं होतं तिथे काही कारणं तिथली होती ती कारणाचा लगेच तात्काळ निवारा झालाय दोन हजार बावीस तेवीस पासूनचा सगळा मी बघितलं आमचं आता जे प्लॅनिंग चाललंय त्याच्यामध्ये आम्ही पंधरा फेब्रुवारी ते म्हणजे तिसरा आठवडा जो फेब्रुवारीचा आहे तोपर्यंत हे प्रदूषण कमी करण्यासाठी जे आमचे जे उपाय हो ते यशस्वी होताना आम्हाला दिसतील आम्ही आता त्याचा अंदाज बांधलेला आहे आणि मुंबई प्रदूषण मुक्त किंवा कमीत कमी, कमी प्रदूषण असावं याच्यासाठी आम्ही काही जे काही उपाययोजना करत आहोत त्याचा एकदा ड्राफ्ट तयार झाला तर तो पण आम्ही मीडियाला देऊ त्याच्यामध्ये साऊंड पोल्युशन आहे एअर पॉल्युशन आहे आणि सर्वात महत्वाचं वॉटर पॉल्युशन आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वेग विभागांना आता आम्ही संपर्क करत आहोत रेल्वे खात्याचा विषय आहे हेल्थ डिपार्टमेंटचा आहे कॉर्पोरेशनचं आहे आणि त्याच्यामध्ये प्रदूषण कमी करण्यासाठी आम्ही काम करत आहोत मला पूर्ण विश्वास आहे जे आम्ही प्लॅन आता तयार केला आहे त्याच्यामध्ये फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत आपण ते कमी करण्यामध्ये यशस्वी हो आणि आता सुद्धा आम्ही मेंटेन में करतो येल्लो झोन जे आपल्यासाठी हजारडस्ट नाही नक्कीच आपल्यासाठी मॉडेरेट ते प्रदूषण आहे आणि ते मेंटेन करायचं आणि कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत केंद्रासोबत आ... केंद्रा तुम्ही कशा प्रकारे समन्वय राखणार आहे कारण एक दोन वर्ष अगोदर सफर कडनं अनेक डेटा जो आहे तो आपल्याला पुढे येताना पाहायला मिळतो त्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण हे मुंबईमध्ये दाखवलं गेलेलं होतं तुमच्याकडनं संदर्भात पत्र देखील घेण्यात आलेलं होतं की हे प्रदूषण जे आहे ते मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे सफरचा डेटा हा पूर्णपणे बंद करण्यात यावा त्यामुळे तो डेटा पूर्णपणे बंद आहे आयआयटीएमचाच डेटा सध्याला होतो आहे मात्र तो देखील अधिक दिसतोय एमपीसीवी पेक्षा नक्कीच असणार आहे मी कालच माझे केंद्रीय मंत्री भूपेंद्रजी यादव यांची बैठक मी त्यांच्याबरोबर भेट घेतली त्यांनी मला काही मार्गदर्शक सूचनाही केल्या आता कारण मी चार्ज घेऊन हार्डली चार पाच दिवस झालेले आहेत त्यामुळे हे सगळं व्यवस्थित प्लॅनिंग करून त्याला इम्प्लिमेंट करण्यासाठी जो नॅचरल काळ लागतो त्याहीपेक्षा शंभरच्या स्पीडने आम्ही जात आहोत तर त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच याच्यामध्ये कॉड केंद्राबरोबर याचा आम्ही नक्कीच संपर्कात राहू समन्वयात राहू परंतु हा टोटली आता आपला विषय आहे प्रदूषण हा त्या झोनमधला विषय आहे आणि त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये आता मी जसं सांगितलं की आता मुंबई पुणे नागपूर या ठिकाणी आता हिवाळा पण आहे हिवाळ्याचं कारण हे मेजॉरिटी आपल्याला त्याच्यामध्ये अडचण निर्माण होते त्याला कमी करण्यासाठी आणि असंच पुणे मेंटेन करण्यासाठी किती कडक नॉर्म्स करावं लागतील म्हणजे तुम्हाला जर आता मी डिटेल नाही सांगू शकणार एक तास लागेल मी ता सांगायला गेले तर साधा विषय आपल्या मुंबईमध्ये जेवढे रेस्टॉरंट्स आहेत म्हणजे आम्ही विचार केला एअर पोल्युशनचे मोठे मोठे विषय तर ठीक आहे मोठे कामं चालू आहेत ब्रिजेसचे कामे चालू आहेत कोस्टल हायवेचे कामं चालू आहेत किंवा हे चालू आहेत तर त्याला आपण स्प्रिंकलर वापरण्यासाठी वगैरे कंपल्सरी केले तात्काळ त्यांना फाईन केला काम थांबवायला सांगितलं अशा उपाययोजना केल्या जिथे बांधकामाचे नॉर्म्स पाळले जात नाहीये त्याच्यामुळे डस्ट पाठी केले त्यांना सुद्धा सूचना देऊन नोटिसा देऊन ते पण आपण एक काही दिवस काही ठिकाणची बांधकामंसुद्धा चार दिवस आठ दिवस थम, कमी केले आणि पण त्याच्यामध्ये परिणाम झालेला आहे तीन चार दिवसापूर्वीची जी परिस्थिती प्रदूषणाची ती आज आपल्याला दिसत नाही आजचे रिपोर्ट त्याच्यापेक्षा बरे आहेत आणि ह्या सगळ्या प्रयत्नात आता जर रेस्टॉरंट आहेत ते लाकूड जाळून तंदूर वापरतात ह्याचं किती प्रदूषण आहे ह्याचा आम्ही आता अंदाज घेतो आणि ते फार मोठ्या आम्हाला त्याच्यामध्ये त्याचा एक प्रमाण दिसते तर त्याच्यासाठी इलेक्ट्रिकल त्यांनी ते वापरावे तंदूर याच्यासाठी आता आम्ही काही नॉर्म्स काढण्यासाठी प्रयत्न करतो ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत ज्या छोट्या छोट्या जरी असल्या तरी त्या प्रदूषणामध्ये ॲडिशन करत आहेत तर ह्याचं खूप डिटेल अभ्यास करून एक आम्ही काम करतोय आता मी ओव्हरऑल सांगते की येणाऱ्या तीन आठवड्यामध्ये आम्ही त्याच्यामध्ये चांगले असतो मी बेसिकली इथे जे आमचं पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे ती एक एंटिटी आहे त्यांना स्वतःला ते अधिकार आहेत तर ते सगळ्या या नोटीस जारी करतात त्यामुळे त्याचे आकडे आता मी नाही सांगू शकणार परंतु त्याच्या एक काही या हिवाळ्याच्या काळामुळे किंवा त्या काळातल्या मुळे त्यांना काही ठिकाणी थांबवण्यात आलेलं आहे नॉर्म्स नाही जिथे पाळले जातील ते कोणी असो त्यांना नोटीस दिल्या जातील त्यांना फाईन लावला जाईल त्यांच्याकडनं उपाययोजना करून घेतली मधल्या काळात प्लास्टिक बंदीची एक मोठी घोषणा केली होती प्लास्टिक बंदी बऱ्यापैकी झाली होती मात्र पुन्हा एकदा त्याच पद्धतीने प्लास्टिकचा सर्रास वापर जे प्लास्टिक आपल्यासाठी हानिकारक आहे ते बंदी करण्यासाठी कडक उपाययोजना आम्ही करू त्याची सुरुवात अगदी आमच्या ठिकाणाहून करू पहिले आम्ही आमच्या आम्ही स्वतः ते पाळू म्हणजे लोक पाळतील तर ते त्याचे एक थिकनेस आहे त्याचे एक दिलेले काही नॉर्म्स नौन। आहेत त्याच्याप्रमाणे त्याचा निर्णय होईल आपण बऱ्यापैकी त्याच्या वाटचाल पण त्या दिशेने करतो कपांचा जो काही विषय आहे प्लास्टिक कशाबद्दल तर मी आता सेच सांगितलं की आता मी मुंबईच्या प्रदूषणापुरतं मर्यादित बोलते पण प्रदूषणाविषयी फक्त एवढाच नाहीये हा त्याच्यापेक्षा पलीकडे आहे आता आम्ही नदी पुनर्जीवनाचे विषय हातात घेतोय जसं नमामी चंद्रभागा आहे गोदावरी नदीचं स्वच्छ करणे इंद्रायणी नदी आहे पंचगंगा आहे आता मी कोल्हापूरला गेले त्या लोकांनी सांगितलं हे खूप वास्ट विषय आहे मी जसं सांगितलं ह्याची पत्रकार परिषद ही दहा पंधरा वीस मिनिटात होणार नाही त्यामुळे मी असा विचार केला की के मी एक एक विषय हातात घेऊन माझे काम जे करतेय ते तुम्हाला अवगत करेन म्हणजे तुमच्याही सूचना येतील की हे प्रत्यक्ष होते किंवा नाही त्याचे पण आम्हाला रिपोर्टिंग घेता येईल आणि आम्ही आता ऑनलाईन एक ॲप तयार करतोय जेणेकरून लोक सांगू शकतील सगळ्यात सा मोठं हे जे सिमेंट चा जो काम आहे त्याच्यामध्ये जे वाहतूक होती ती ओपन होते ते कव्हर झाली पाहिजे तर आम्ही आता लोकांना नागरिकांना ते अधिकार देतोय की तुम्ही फोटो काढा तुमचं टॅग करा की तुम्ही कुठे आहात जिओ टॅग करा तुम्ही कुठल्या लोकेशनला आहे तात्काळ आम्ही त्याच्यावर ॲक्शन घेऊ जे कोणाचं ते असेल प्रदूषण जे करताय ते साधा कचरा सुद्धा कवर्ड नेला पाहिजे ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत पण ह्याला इतकं डिटेलमध्ये मी प्रेसमध्ये सांगणं म्हणजे तेवढा हे करणं पेक्षा मी विंग वी, वाईज घेईन आता मी एअर पोल्युशन मुंबई एवढाच विषय हातात घेतलाय बाकी सगळ्या विषयाची माझी चर्चा झाली आहे जसे जसे विषय येतील तसं तसं आपण त्या विषय वाईज करू तुम्ही कागदी कप वगैरे म्हणताय त्याच्यामध्ये सुद्धा बेसिकली बऱ्याच विषय कचऱ्याचं व्यवस्थापनाला नोडल एजन्सी या महानगरपालिका नगरपालिका आहेत तर ते त्यांच्याबरोबर टायअप करून या विषयाला आपल्याला हाताळ लागेल रिसायकलवर जास्तीत जास्त जोर दिला पाहिजे झाडांचं कटिंग कमी करून लाकडं जाळून Uh, जसं मी आता सांगितलं की तंदूर आम्ही लाकडाचे बंद करण्यासाठी सगळ्या एक रेस्टॉरंट असोसिएशनला बोलून त्याच्यावर निर्णय घेणार आहोत त्या छोट्या छोट्या गोष्टींनी आपण या प्रदूषणाला कमी करू तरी पण आपलं प्रदूषण ही येलो झोन मध्ये आहे रेड झोन ब्राऊन झोन रेड झोन मध्ये आपण नाही फार कमी ठिकाणी तसं रायझिंग less pollution see so that you very specific steps see that taking? that is the reason you are seeing more pollution because there was le less temperature the temperature there was uh, le uh, little bit winter uh, season they always every year if you see pollution rises uh, from this uh, around december to february and that is the reason you see uh, more dust particle, but this pollution I observe, and I'm going to take a r actual report also. It is more of a dust particle. It's not smoke, or it's not some uh, hazardous gases in there. So it is dust particle, and how to uh, take care of that? Uh, the temperature also is one of the reasons. We will see it less, but that is not the only reason. Have the officials given you any specific? points Saying okay, we are going to do this, this, yeah. this. Yeah. Can you please tell us? Yeah, they uh, they are going to use more of sprinklers on the sites where the roads and bridges and our tunnels are uh, happening. They are uh, in some areas they stop some construction work. There also there are norms proper norms to be followed. We have given instructions and notices to certain, uh, of course, uh, people who are building and their construction work is going on and where uh, we are being more vocal and we are being more interactive about complaints from the public where we will address them and we will take care of them because sometimes people witness certain things and they can immediately report to us and that also we can take care so these are two three measures we are taking <laughs> सुरेश पर्यावरणाचे प्रश्न झाले का तुम्ही ऐका तुम्ही पण कचरा कार्यक्रम एक मिनिट थांबा ना उजवी बाजू दुसऱ्यांना पण बोल एक मिनिट अरे तुम्ही पत्रकार आहेत लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे तुम्ही जरा शांत सिव्हिलाइ वागा ना मग लोक वागतील तुम्ही असं नका करून मी तर इथून पळून जायला सकाळी ओके बोलत नाहीये तुम्ही प्रतिक्रिया हे पा एक मिनिटांनी आरोप हे पा मी माझ्या माझ्या छोटी जी माझी लेवल आहे त्या लेवलच्या विषयांना हाताळते फार काही कोणा माझ्यापेक्षा मोठ्या अभ्यास असणाऱ्या लोकांच्या विषयांवर मी काही उत्तर देऊ शकत नाही पण मी एवढं सांगेन की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलं एसआयटी लावण्याचं ते तुम्हाला कॉपी देऊ शकते दे। त्याचबरोबर मी जिथे जिथे आवश्यक आहे तिथे तिथे व्यक्त झाले मी व्यक्त होण्याचं कारण न होण्याचं काय कारण आहे माझ्या जिल्ह्यामध्ये एका तरुणाची निर्घृण हत्या झालेली आहे आणि त्या ठिकाणी मी व्यक्त झाले त्यावेळी टी लावावी अशी मागणी केली प्रत्येक वेळी नागपूरमध्ये मी मीडियाला त्या संदर्भामधलं माझं मत स्पष्ट सांगितलं आहे आणि माझा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री कोण आहे देवेंद्रजी फडणवीस आहेत तेच राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांनी माझ्या विधानसभेच्या फ्लोअरवर उत्तर दिलं की ते यामध्ये पूर्ण तपास लावतील कोणालाही क्षमा करणार नाहीत आणि कुठल्याही प्रकारच्या कोणाचंही कोणी कितीही याच्यामध्ये इन्वॉल्व असेल मोठं असेल लहान असेल हे पाहणार नाही हे त्यांच्या तोंडचे वाक्य आहेत विधानसभेत मी कॅबिनेटमधली एक मंत्री आहे जेव्हा माझे मुख्यमंत्री विधानसभेच्या पवित्र फ्लोरवर सांगतात की आम्ही याची चौकशी करू ज्यांनी निर्घ्रुण हत्या केली आहे त्यांना पकडू आणि त्यांना आम्ही कडक शिक्षा करू तर मी त्याला परत त्या विषयाला सतत चालू ठेवणं मला नाही वाटत की माझा उद्देश त्याच्यातनं सरळ स्पष्ट होतो जर असं ते म्हणले तर आम्ही त्या तपस्याबद्दल सकारात्मकता बाळगली पाहिजे आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि त्यांनी विधानसभेच्या फ्लोअरवर सांगितल्यानंतरही जर आम्ही काहीतरी त्याचा विषय वाढवत असू किंवा मोर्चाच्या माध्यमातून आपण सरकारवरच प्रश्न आहे ना ते इन्डायरेक्टली तर माझ्या मनात जरा प्रश्नचिन्ह नाही की गृहमंत्री याच्यामध्ये कुठलीही कचुराई करतील माझ्या मनात पूर्ण विश्वास आहे तर मग मी रोज रोज या विषयावर बोलावं अशी माझी मानसिकता नाही मला या विषयावर पूर्णपणे संवेदना माझ्या मनामध्ये मा आहे या विषयाला धरून मला इशू करायचा आहे हा माझा स्वभाव नाही तुम्ही माझा राजकीय प्रवास पहा गेल्या बावीस वर्षामध्ये मी कधीही इश्यू बेस्ड काम करते आणि त्या इशूतून काहीतरी काढायचं हा माझा हेतू नाही माझ्या मुख्यमंत्र्यांनी जेव्हा शब्द दिला आहे माझ्या गृहमंत्र्यांनी जेव्हा शब्द दिला त्यांनी शब्द दिल्यानंतर आम्ही जर सारखे प्रश्न उद्भवत उभे करत असू तर आम्ही आमच्या नेतृत्वावर किंवा आमच्या राज्याच्या इथे संशय घेण्यासारखं होईल माझा पूर्ण विश्वास आहे त्याचा तपास लावतील आणि या तपासांती जे समोर येईल मला वाटतं दोन तीन लोक त्यातली पकडले गेलेत मग ऑलरेडी ते सगळं झालेलं आहे त्यामुळे अशा कुठल्याही गोष्टीत रोज मीडिया समोर येऊन बोलण्याची काय आवश्यकता जेव्हा मी एक भूमिका एकदा मांडली रोज रोज त्याच भूमिकेला परत उगाळणं हे त्यांच्या दुःखाला उगाळण्यासारखे त्यांच्या बाबतीत झालेल्या घटनेचा कुठेतरी आम्ही बाऊ करतोय आणि त्याला एक मंच तयार करून त्याच्यावर आम्ही आमचं व्यक्त करण्याचं साधन बनवतोय असं वाटतं निर्गुण फक्त हत्या नसते निर्गुण आपला व्यवहार सुद्धा असतो एखाद्या परिवाराच्या बाबतीत एखादी वाईट घटना घडल्यानंतर त्याच्यातून पुन्हा आपण काहीतरी त्याच्यातून काही खाद्य मिळवत असू तर ते, ते चुकीचं आहे आणि तो माझा स्वभाव नाही म्हणून मी सतत या विषयावर बोलण्याची आवश्यकता मला वाटत नाही मी जे बोलले ते तेव्हा बोलले ते रेकॉर्डवर आहे आणि त्याच्यानंतर परत परत बोला कौन मी बोलायचं का काही कारण नाही तपास यंत्रणा तपास करत आहेत आणि मला माहिती नाही ना की ह्याच्यामध्ये कोण कोण आहे तर मी कसं कोणाचं नाव घेऊन बोलू हे योग्य का तुम्ही सांगा तुम्हाला माहिती तुम्ही विटनेस केलं तुम्ही तिथे होता एखादी निर्घृण हत्या एखादा पाशवी बलात्कार ह्याला आय विटनेस असेल तर तो होऊ देईल का बरं हे मी होते का तिथे मला माहितीये का ते हो मी कसं एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊन त्याच्यामध्ये आरोप करणार मी सांगते की जो असेल कोणी असेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे त्याला कुठल्याही बाबतीमध्ये सूट मिळाली नाही पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर सकारात्मक उत्तर दिले त्या दिवशी अशी घटना जिथे घडली त्याच्या दोन दिवस आधी त्याच्या दोन दिवस नंतर त्या क्षणाला या राज्यभरामध्ये कितीतरी घटना घडल्या आहेत त्याच्याकडे आपण वळूनही पाहत नाहीये त्या बिचाऱ्या संतोष देशमुखचा माझा कार्यकर्ता होता तो त्याच्या लेकरांचा चेहरा बघून माझ्या मनामध्ये काय वाटतंय मी तुम्हाला सांगण्याची आणि त्याचं मोठं प्रदर्शन मांडण्याची आवश्यकता नाही फक्त याच्यातून काहीतरी वेगळं मिळवण्याचा प्रयत्न कोणीही करू नये मी न बोलण्याचं काय कारण आहे सांगा पाच वर्ष या राज्याच्या राजकारणातून मी बाहेर आहे है, साधी साधी तो मी मध्य प्रदेशची प्रभारी आहे साधी आमदार नाही साधी जिल्हा परिषद सदस्य नाही तर मी ह्याच्यामध्ये काय उत्तर देऊ कोण अधिकारी कोणाचे आहेत कोण अधिकारी कुठून आलेत हे मी आणलेत का तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी तेव्हाच्या उपमुख्यमंत्र्यांनी तेव्हाच्या पालकमंत्र्यांनी तेव्हाच्या यंत्रणेने ते आणलेत आता ते स्वतःही म्हणतात की आम्हाला ह्याच्यात शोध लागला पाहिजे तपास लागला पाहिजे योग्य माणसाला शिक्षा झाली पाहिजे आता ह्याचं मी रोज ह्याचा उल्लेख करणं माझ्या राजकीय उंचीला अपेक्षित नाही माझ्या राजकीय जीवनामध्ये अशा कुठल्याही गोष्टीला स्थान नाही माझ्या संतोष देशमुखला न्याय मिळेल तो दिवस माझ्यासाठी उज्ज्वल असेल भलेही मला त्यांच्या परिवाराला भेट देता येऊ नये फक्त मलाच त्या भेटीपासून वंचित राहावं लागलंय पण मला त्यांची भेट घेणं त्यांच्या मुलांना घेऊन भाषण करणं क्षा तेनाय मिलना ही महत्वपूर्ण हिंदी में मैं प्रदूषण के बारे में कुछ कहना चाहती हूँ और वो प्रदूषण हमारे मुंबई के प्रदूषण के बारे में आज मैंने बैठक ली है हमारे प्रदूषण कंट्रोल बोर्ड के सारे अधिकारी इस संबंध में हमारे कॉरपोरेशन के सारे अधिकारी हमारे सचिव और सारे लोगों से मैंने आज विस्तृत चर्चा की मेरी एक बैठक पूर्व पिछले हफ्ते में भी हुई थी और इन बैठकों में मैंने देखा कि मुंबई के प्रदूषण में जो बढ़ोतरी हमें नजर आ रही है उसके कारण क्या है मेजॉरिटी में हमें जो बढ़ोतरी दिख रही है प्रदूषण में वो डस्ट पार्टिकल की वजह से है और डस्ट पार्टिकल की वजह से इसलिए है कि बहुत सारा कंस्ट्रक्शन का काम बहुत सारे टनल्स रोड्स हाईवे का कंस्ट्रक्शन हो रहा है और ये आ, होता आ रहा है फिर भी जब टेम्परेचर कम नहीं था तो ये डस्ट पार्टिकल निकल जाते थे बह जाते थे सेटल हो जाते थे पर टेम्परेचर कम होने की वजह से समुन्द्र के दबाव के आ, जो अलग अलग लेयर्स तैयार हुए उसकी वजह से ये डस्ट पार्टिकल हमें नजर आ रहे हैं मैं 2020, 21, 22, 23, 24 सब सब मंथ वाइज मैंने उसका रिव्यू लिया है हमारे अलग अलग जोन होते हैं ग्रीन जोन इज द बेस्ट जोन जहां पंचास के नीचे प्रदूषण होता है येलो जोन होता है जहां पचास से सौ से दो सौ में हमारा प्रदूषण होता है हम लोग येलो जोन में तो हम येलो से आगे जो है वो जो ऑरेंज या ब्राउन जोन है वो ज्यादा हमारे हेल्थ के लिए हजार है तो हम आज येलो जोन में है बस एक एक दो घटना घटी थी एक हफ्ते पहले जहाँ बीकेसी में हम लोग ब्राउन जोन में चले गए थे तो उसके कारण थे तत्कालीन उसमें हमने उपाय योजना करके उसको कम किया है मुझे पूरा विश्वास है कि अगले तीन हफ्ते में मुंबई के प्रदूषण में फेब्रुवरी के थर्ड हफ्ते तक बहुत सारी सुधारना हम कर सकते हैं इसमें हम प्रदूषण ये बहुत बड़ा वास्ट विषय है ये कोई एक विषय नहीं है कि सिर्फ गाड़ियां चल रही है इसलिए प्रदूषण हो रहा है या सिर्फ काम चल रहे इसलिए प्रदूषण हो रहा है ये बहुत ही एक बड़ा वास्ट विषय है जिसको बहुत सारे डिपार्टमेंट का कॉन्वर्जेंस करके इसको हमें तय तक लेके जाना पड़ेगा इसके लिए बहुत प्रयास करना पड़ेगा सिर्फ मंत्रालय का और सरकार का प्रयास पूरा नहीं है इसमें लोगों की भी हमें उतनी ही जो उनका रिस्पांस आवश्यक है तो इसलिए हम इसको एक इंटरएक्टिव डिपार्टमेंट बनाना चाहते हैं तो हम एक ऐप बना रहे जहां आप देखेंगे कि कहीं प्रदूषण हो रहा है कोई सीमेंट है या आ, जो भी रेती है इसको खुले ट्रकों में लेके जा रहे हैं जो भी प्रदूषण के नॉर्म्स को यहाँ तोड़ा जा रहा है आप हमें वहाँ जियो टैगिंग करके भेज सकते हैं उस ऐप पर और हम उसमें आ, जल्दी से जल्दी उनपे कार्रवाई करेंगे जो भी ये करते हैं भले कोई भी हो उनको आ, उनको हम लोग कार्रवाई करेंगे उनको दंड आ, मिलेगा और उनके माध्यम से स्प्रिंकलर लगा के कवर करके ये सब चीजों से हम प्रदूषण को कम करने की कोशिश करेंगे सिर्फ एयर पोल्यूशन ही यहाँ का नॉइज पोल्यूशन है यहां का वाटर पोल्यूशन है नदियों का पुनर्जीवन है वेस्ट मैनेजमेंट है अलग अलग एम में लगने वाले एसटीपी प्लांट्स है अलग अलग उद्योगों से निकलने वाला एफ्लुएंट है इन सब चीजों पे एक अच्छे से पॉलिसी बनाकर इस डिपार्टमेंट को स्ट्रेंथन करना है क्योंकि डिपार्टमेंट देखा जाए तो एक बहुत बड़ा फ्यूचर का आवश्यक डिपार्टमेंट है पर अभी एक विभाग की तरह है इसको पूरी तरह मंत्रालय बनाना है तो इसलिए हम काम कर रहे हैं आपके सहयोग की आवश्यकता है वेदर कंडीशंस और कुछ और कारणों से जो प्रदूषण हुआ है उसके बारे में हम उपाय योजना कर रहे हैं होते तेव्हा त्यांचा राजीनामा घेतला धनंजय मुंडेंवरती आरोप केले जाते तर त्यांचा सुद्धा राजीनामा घेतला पाहिजे असं विरोधकांच्या प्रतिक्रिया तेव्हा घेतला नाही त्यांचा राजीनामा त्याच्यावर त्यांच्या पक्षाचे सर्वोच्च नेते आणि या राज्याचे सर्वोच्च नेतेच उत्तर देऊ शकतात मी तर लहान आहे प्रोटोकॉल वाईज मी कसं त्यांचा कोणाच्याही या जिल्ह्यात कोणत्याही जिल्ह्यात घटलेल्या कोणत्याही घटनेच्या विषयी मी मागणी करणं मी मंत्री आहे माझे काही प्रोटोकॉल्स आहे मी त्यामुळे मला वाटतं की याच्यावरचे निर्णय जर घ्यायचे असते तर त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतले असते तर त्यांनी काय करायचं हे त्यांनी निर्णय घेतला असेल त्याचं उत्तर तेच देऊ शकतो तुमचे कार्यकर्ते त्यांना अंजली मी अंजली दमान यांना विनंती करते की आपल्याला जे कोणी धमक्या देतायत त्यांची तुम्ही तक्रार करा आणि त्यांच्यावर कारवाई करा त्या कारवाई करण्यासाठी मी महिला आयोगाला आणि अधिकाऱ्यांना सांगेन ते माझे कार्यकर्ते असं लेबल करण्याचं काही कारण नाही कारण असं म्हणणं माझ्यावर अन्याय आहे कारण मी काही त्यांच्या कुठल्याही विषयामध्ये या सगळ्या विषयात माझा दुरान्वयही कुठलाही संबंध येत नाही त्यांचं असं म्हणणं की मी कोणाचं नाव घ्यावं मी याशावर बोलावं ह्याच्यावर मी ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे त्यामुळे त्यांनी जर असं कोणी त्यांना बोलत असेल तर ते चुकीचं आहे फक्त त्यांनी माझं नाव घेताना कारण माझी त्यांच्याविषयी खूप आदर आहे मला त्या एक सामाजिक कार्यकर्त्या आहेत निस्वार्थ भावनेने काम करतात तर त्यांनी पण एक आ, मंत्री महिला मंत्री जी पाच वर्ष राज्याच्या बाहेर काम करत होती शंभर टक्के संघटनेत समर्पित काम करत होती कुठल्याही मंत्रालया किंवा कुठल्याही सरकार, सरकारी विषयात इन्व्हॉल्व्ह नव्हती त्यांचं नाव घेत असताना किंवा कोणत्याही अधिकाऱ्यांच्याविषयी कोणत्याही विषयी बोलताना त्यांनी सुद्धा जेवढी माहिती आली त्याच्या आधारावर बोलता त्याच्यावर थोडा विचार करावा आमच्याशी पण अप्रोच करून बघावं की आमचं काय म्हणणं आहे तर त्यांना कोणी असं बोलत असेल तर ते माझेच कार्यकर्ते असं कसे माझ्या कार्यकर्त्यांना काय वेगळा नाक आहे शिंग आहे काय माझे कार्यकर्ते कसं म्हणता येईल ते म्हणजे माझे कार्यकर्ते असतील तरी पण त्यांच्यावर शिक्षा करा आता माझ्यावर माझे साडेपाच सहा लाख फॉलोअर आहेत समजा इंस्टाग्रामवर मी काय प्रत्येकाला परिचित नाही ना तर माझ्यासाठी कोणी काही बोलत असेल तर ते माझं मत असू शकत नाही ना त्यामुळे माझा असं त्यांना वाटलं असेल तर त्यांनी त्याच्यावर कारवाई करावी तो त्यांचा अधिकार आहे आणि त्या बाबतीत मी त्यांच्या पाठीशी शेवटचा प्रश्न तुम्ही पर्यावरण मंत्री आहात बीडचे पालकमंत्री देखील होता बीडचं राजकीय पर्यावरण जे झालं प्रदूषण जे झालं ते सुधारण्यासाठी काय प्रयत्न ते सुधारावं अजित पवार यांनी सुधारतील आणि देवेंद्र फडणवीस हे सुधारतील असं ओवरऑल वातावरण आता दिसतंय आणि जर ते सुधारणार असतील तर माझी सर्वस्वी त्यांना साथ राहील आणि ते बिघडलंय असंही म्हणायला माझं मन जड होतं कारण मी राज्यभरातल्या घटनांचाही आढावा घेते हो त्यावर आपण नंतर कधी बोलू पण ते बिघडवण्याचा प्रयत्न कोणी करत असेल त्यांना आपण पाठीशी घालू नये अशी अपेक्षा आमची पण नेत्यांकडनं आहे